नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आणि आमची सानवी, सानवी आयकर, आम्ही दोघं चाललो आहोत एका गडावरती. सगळ्या गडावरती चाललो आहोत गड सर करण्यासाठी. छोटासाच गड आहे, बघू. हां.
ऊपर भी जा सकते हैं चढ़ने के लिए.
जा सकते.
ऊपर भी जा सकते.
तर बघू शकता, इथे वरती हनुमंताचं मंदिर आहे. हनुमंताच्या मंदिराजवळ आपल्याला जायचं आहे. हा इथून रस्ता आहे आणि आम्ही दोघंजणच आहोत. गाव आहे छोटंसं, घरं आहेत. इथून रस्ता आहे, बघूया जाऊन. इकडल्या गावातल्या मुलांनी सांगितलं. अच्छा, सगळं इथून येऊ शकतो आपण.
याला जंगलात नेलं.
तिथून चालू, मातीत नको चालू, सपाट जागून चाल ना, मग तुला सोपं पड.
काढून टाकते काळोख काळोख.
ते थोड्याशा पायऱ्यावर चढून आल्यावरती इथे दगडांवरती जय श्रीराम, ओम विराट, जय विराट असं लिहिलं आहे. तर जय श्रीराम लिहिलं याचा अर्थ इथे हनुमंताचं मंदिर असणारच किंवा रामाचं मंदिर असणार. तर बघूया, आम्ही पण नवीन आहोत आणि नक्की रस्ता गडावर जायचा कोणता आहे आणि मंदिराकडे जायचा कोणता आहे कळत नाही आहे, पण जाऊन बघू जेणेकरून आपल्याला कळेल की हा रस्ता कुठे जातो आहे. आणि इथे बघू शकता, सानवी थोडीशा पायऱ्या चढूनच दमली आहे. येताना तर खूप मोठ्या मोठ्या हुशाऱ्या मारत होती. <laughs> वरून बघू शकता तुम्ही, हा असा सिटीचा, महाड सिटीचा सुंदर व्ह्यू दिसतोय. चला, कंटिन्यू करू आपण.
अब्बा, इथं मोर असतात.
हं?
इथे मोर असतात.
हो काय?
आवाज येतो अब्बा इथं म्हणजे आपल्या गॅलरी. आवाज आला?
चला, हळूहळू, दम लागणार, हळूहळू चालायचं, धावायचं नाही.
थांब पप्पा, युट्यूब वाल्यांना दाखव.
युट्यूब वाल्याला दाखव पप्पा, युट्यूब वाल्याला.
काय ते दाखव.
हं? फुल.
थांब, दाखव. गोड स्माईल होतं ना. ठीक.
तर पप्पा.
चल.
रामाचं मंदिर कसं आहे? दुसरं मला खूप जास्त. बाबा, बस थोडा वेळ. मला फुलं आवडती पप्पा.
ही कशाला घेतलीत फुलं पण?
हं?
चल, फुलं घेतली कशाला आहेत?
आणि मला ते मंदिर जायला.
हं?
आणि मला
चल पुढे.
मला दिसत वरती.
फुलं कशाला घेतलीत म्हटलं?
मला चालताना बोलायला
थांबून बोल.
कशाला माहितीये काय?
कशाला?
ही फुलं घेतले आणि माझ्या मंदिरात ठेवायला.
अच्छा, आता तुम्ही मागे तू सानवी जरा इथे उभी राहा, उभी राहा.
हं?
बघू शकता, सानवीने फुलं घेतलेत. तिचं असं म्हणणं आहे की वरती देवळामध्ये देवाला म्हणजे हनुमंतांना फुलं वाहायची आहेत तिला, तर फुलं मिळणार नाहीत म्हणून तिथे येणाऱ्या झाडांची, रस्त्याला जे लागली झाडं त्यांची फुलं तोडून घेतलीत. चला जरा तोंड हसरत आहे ना मग.
इथे मला घाम सुटलाय.
आम्ही तर बघू शकता, आता आम्ही एवढ्या वरती आलो आहोत. ती पूर्ण खाली महाड सिटी राहिली आणि आम्ही चढून एवढ्या वरती आलो आहोत. जास्त कठीण नाही आहे चढायचं, नॉर्मलच आहे. पायऱ्या आहेत, लहान मुलं पण येऊ शकतात. कॅमेऱ्यात बघ ना, मोठी मुलं पण येऊ शकतात. तर अर्ध्यापर्यंत तरी आम्ही आलो आहोत, तर पुढे बघू पुढे कसं जायचं. तर बघू शकता मित्रांनो, इथे एवढा सुंदर स्पॉट आहे, मस्त बसायला असं बनवलेलं आहे.
आधी दाखव. माळशी बघ महाड.
इथे बसून निवांत शांतीचा आनंद घेऊ शकता आणि या वातावरणाचा आनंद घेऊ शकता. तर आपण सुद्धा इथे बसू थोडा वेळ आणि मग पुढे जाऊ.
तर मित्रांनो, आता आपण मध्यावरती पोचलेलो आहोत. तर आता इथे मस्त असा स्पॉट मिळाला आहे. छान असा कठडा बनवला आहे त्यांनी, ज्याने कोणी इकडले गाव ग्रामस्थ आहेत किंवा जे इथले लोकल आहेत त्यांनी इथे मस्त असा धक्का बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो. हा बघा. आणि हे मोठं असं झाड आहे, झाडाच्या मुद्याला कट्टा बनवला आहे, जेणेकरून इथे बसून विश्रांती करू शकतो आणि निसर्गाचा चांगला आस्वाद निसर्गाच्या सानिध्यात घेऊ शकतो. तर आता आम्ही घरून येताना छोटीशी ट्रिप आहे आमची, छोटासाच पहिला ट्रॅक आहे सानवीसोबत. पण सध्या तरी आम्ही छोटा ट्रॅक असल्यामुळे येताना खाऊची पिशवी घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये छोटा मोठा खाऊ आणि पाण्याची बॉटल असं काही आणलेलं आहे. तर बघू शकता, गुड्डे आणलेला आहे. तर आता आम्ही इथे बसून गुड्डे खाणार आहोत निसर्गाच्या सानिध्यात आणि मग नंतरला पुढे जाणार आहोत. तर या गुड्डे खायला या, सानवी आणि मी. तर सानवी आणि मी आम्ही दोघंजणं छोटीशी पार्टी करणार आहोत इथे. पार्टी म्हणजे विश्रांती करून जो घरून खाऊ आणला तो खाऊ खाणार आहोत आणि मग पुढे जाणार आहोत. तर चला या आमच्यासोबत बिस्किट खायला.
आले.
मजा येते.
माकडं कोंबडा
हा मान का अशी ठेवलेस अँकर लावल्यासारखी? कसं वाटतं झाडावर बसून?
भयानक.
भयानक माकडाची फिलिंग येते काय?
माकड वाटते मी दुसऱ्या जन्मात नुसतं माकडासारखीच उड्या मारत बसेल झाडावर. पडताल टपक टपक.
हम्म?
बारिश आहे. इथून अशी मी आली आणि अशी.
तर मित्रांनो बघू शकता इथे पायऱ्या संपत आहेत आणि बघू शकता इथेच सुंदर असं मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे. तर सुंदर असं मोठं मंदिर आहे. आता मंदिराचा आजूबाजूचा परिसर एकदम हिरवळ आहे, झाडाझुडपामध्ये असल्यामुळे मंदिर अतिशय सुंदर दिसतं आहे. आत जाऊन बघू की मंदिर कसं आहे. बघू शकता इथे मोठा बॅनर असा लावलेला आहे, विराट बजरंग बली असं नाव लिहिलं आहे.
आणि हे असं सुंदर मंदिर कोकणात निसर्गाच्या सानिध्यात असं मंदिर आहे, बघू शकता.
Welcome लिहिलंय.
काय पण
तिकडे कोण राहत असेल सगळं.
मित्रांनो, हा असा मंदिराचा गाभारा आहे, बघू शकता. हनुमंताचं मंदिर. फायनली आम्ही गाभाऱ्यात पोचलो आहोत. आणि हे असं गोलाकार आकाराचं मंदिर आहे, बघू शकता. आणि इथे सानवी अगरबत्ती लावते आहे मारुती रायाला. सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता गोलाकार आकारात. आणि मूर्ती छान आहे हनुमंताची, बघू शकता. झालं बाबा, पेटली ती. अगरबत्ती लावून देवाची पूजा करते. आवड आहे तिला देवाची पूजा करायची, घरी ती करते. आणि असं बरं वाटतं थोडं बघून. ठीक आहे, पाया पडून घे. अगरबत्ती ठेव तिथे खाली, ठेव तिथे खाली ना, चालेल. तर समोर जाऊन नमस्कार कर. बरं वाटलं असं मुलांना देवाची भक्ती पूजा करताना.
अरे थांब, पुढे थांब.
इथे पूर्ण अखंड हनुमान चालीसा लिहिलेली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे पहिला टप्पा पार झाला आहे. हे पाठी मारुतीरायाचं मंदिर आहे. तर मंदिरात आम्ही आलो. चांगलं मंदिर आहे निसर्गाच्या सानिध्यात आणि मस्त मारुतीरायाचं दर्शन घेतलं आहे आणि सानवीला पण बरं वाटलं दर्शन घेऊन. सानवीने पूजा केली आणि आता आम्ही इथून पुढे एक ही पायवाट आहे, त्या पायवाटेने पुढे वरती डोंगरावरती जाऊ शकतो. तर आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो, जाऊन बघतोय की वरती काय आहे. तर चला.
मग
चल चल चल.
मी असं चक्कर आली. एक सेकंड, एक एक एक.
चला.
वाटलं नाही.
चला इथून कोपऱ्यातून साईडहून, त्या खड्ड्यातून जायला पाहिजे काय गरजेचं आहे का? थोडासा चढ असा आहे वर जाताना, बघू शकता तुम्ही.
खाली येताना हालत खराब होणार आहे. हे किती जायचंय?
चला.
पप्पा, ब्लॉग बनव.
चल बनवतोय.
पायथ्याशी पोहोचलो.
चल चल. तर मित्रांनो, अशा प्रकारे थोडंसं चालल्यानंतरला इथे डोंगराचा माथा आलेला आहे आणि आम्ही माथ्यावरती पोचलो आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे आपण डोंगराच्या माथ्यावरती पोचलेलो आहोत आणि अशा प्रकारे हा डोंगर आम्ही सर केलेला आहे. मी आणि आमची सानू, आमची सानू आहे का असं कर. खूप मजा वाटली. छोटासा ट्रेक होता, पण आपल्या मुलांना गावातल्या म्हणा किंवा इतर डोंगरातल्या किंवा आपल्या शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडांवरती फिरवा, म्हणजे घेऊन जात जा जिथे पॉसिबल असेल तिथे, कारण जेणेकरून त्यांना आपल्या महाराजांची म्हणा, त्यांच्या गड कोट किल्ल्यांची माहिती मिळेल आणि त्यांनाही आवड निर्माण होईल की आपण हे गड किल्ले जे आपल्या महाराजांनी आपल्यासाठी बांधून ठेवलेत ते बघायला मिळेल. तर मित्रांनो, भेटू आपण अशा एक नवीन व्हिडिओमध्ये जिथे आपल्याला जाता येईल लवकरच लवकर आणि आम्ही दोघं जाण्याचा प्रयत्न करू. सानवीची आता शाळा चालू होणार आहे, तरी पण आम्ही प्रयत्न करू आणि असाच एक नवीन चांगलासा स्पॉट जवळपास असेल तिथे आम्ही जाण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्की घेऊन येऊ आमच्या मजा मस्तीचा. तर तात्पुरता इथेच थांबतोय. तर भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.